महाराष्ट्र लोकांचे मत, लोकांचा विश्वास, आमची बातमी.
काय नियोजन होतं?
उद्या आपला छत्रपती संभाजीनगरमध्ये सकाळी आपण शहाजीराजे भोसले यांच्या समाधीला वेरूळला जाणार आहोत. त्यांना नतमस्तक होऊन तिथल्या समाधीचे स्वच्छता करून, तिथलं पूजन करून, त्यांचे आशीर्वाद घेऊन आपण या छत्रपती संभाजीनगरमध्ये एक छोटासा एक प्रतिकात्मक म्हणून एक कार्यकर्त्यांचा मेळावा घेऊन त्यांना मार्गदर्शन करणार आहोत. दुपारी 3 वाजता तापडिया हॉल जो आहे त्या ठिकाणी आपला हा मेळावा आहे आणि हा मेळावा अत्यंत साधेपणाने आपण करणार आहोत. कोणीही तिथे फटाकडे वाजवणार नाही, कोणी ढोल ताशे वाजवणार नाही, कोणाचाही स्वागत सन्मान सत्कार असा कायम करणार नाही. जे काही सोनं लुटायचे ते विचारांचं सोनं लुटायचे आणि ते सुद्धा लुटणं यासाठी गरजेचं आहे की आज महाराष्ट्रामध्ये अभूतपूर्व असं दुष्काळाचं संकट आहे आणि अशा परिस्थितीत खऱ्या अर्थानं विचारांची प्रेरणा समाजाला देणं गरजेचं असतं. आणि छत्रपती शिवाजी महाराजांची दसऱ्याची परंपरा होती सीमोल्लंघनाची, त्या परंपरेचं जतन करण्यासाठी म्हणून हा मेळावा होणार आहे. आम्ही छत्रपती संभाजीनगर मराठवाड्यातील सर्व तरुणांना, नागरिकांना विनंती करतो की उद्या दुपारी 3 वाजता हे विचारांचं सोनं लुटण्यासाठी आपण जरूर 3 वाजता हजारोच्या संख्येने तापडिया हॉलमध्ये 3 वाजता जरूर यावं.
साहेब, लवकरच महाराष्ट्र स्थानिक स्वराज्य संस्थेला सामोरे जाणार आहे, आपल्या पक्षाची भूमिका आता काय असेल?
येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या बाबतीत तुम्ही विचारलं असेल तर माझं उत्तर असं आहे की येणाऱ्या सर्व महानगरपालिका, नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती या सर्व आम्ही स्वबळावरती लढवणार आहोत आणि महाराष्ट्रातील सर्व तरुणांना ज्या घराणेशाहीमुळे आणि पक्षीय झुंडशाहीमुळे अजिबात नवीन तरुणांना संधी मिळत नाही, त्यात खूप चांगले डॉक्टर, वकील, इंजिनियर, खेळाडू, साहित्यिक, कलाकार असे सर्व लोकांना कधीच संधी मिळालेली नाही, त्या सर्वांना अभूतपूर्व अशी आम्ही संधी देणार आहोत आणि स्वबळावरती येणाऱ्या सर्व नगरपालिकेच्या आणि सर्वच निवडणुका आम्ही लढवून सगळ्यांना संधी देणार आहोत. आमच्या पक्षात काम करण्यासाठी दोनच अटी आहेत, ती व्यक्ती साक्षर असावी आणि दुसरी गोष्ट त्यांच्यावर कोणतेही मेजर ऑफेन्सेस, गुन्हे नसावेत. या दोन अटी पाळणारा कोणत्याही जातीचा, धर्माचा, पक्षात, पंथाचा, प्रांताचा, भाषेचा माणूस असेल त्या सर्वांना आम्ही तिकीट देणार आहोत.
सर, एक प्रश्न असा होता का छत्रपतींच्या नावाने अनेक पक्ष आहेत आणि ते पण शेतकऱ्यांचे प्रश्न, नोकऱ्या याबद्दल बोलतात, तुमचं वेगळं पण काय पक्षात?
मी राजकीय पक्षाचा जन्म करण्या अगोदर लाखो मुलांना उद्योजक केलेला आहे. मी राजकीय पक्षाचा अध्यक्ष होण्या अगोदर मी लाखो पोरांना माझ्या पुस्तकांतून, व्याख्यानातून त्यांचं आयुष्य घडवून दाखवलेलं आहे. त्यामुळे इतर राजकीय पक्षांच्या भाषणांशी माझी तुलना कधीही करता येणार नाही. मी आधी केलेलं आहे आणि मी मग सांगतोय, बाकीचे लोक आयुष्यभर ते सांगतच फिरतायत, करत काहीच नाहीयेत.
राजकीय पक्ष काढावा असं का वाटतं?
महाराष्ट्राचे एवढे प्रश्न आहेत की जे केवळ 75 वर्षापासून फक्त लोक घोषणा करतायत, आश्वासन देत आहेत, प्रश्न काही सुटत नाहीत. त्यामुळे ही सगळी थापाबाजी, ड्रामाबाजी ते मला पाहवलं नाही. ते थांबवण्यासाठी आणि वास्तवात काम करण्यासाठी मी पक्ष काढलेला आहे.
महाराष्ट्रात पक्षाचे किती जिल्ह्यात पोहोचला आणि किती शाखा आहेत?
महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये आमचा पक्ष आहे आणि आमचा पक्ष फिजिकलपेक्षा डिजिटल प्रत्येकाच्या घरात आणि प्रत्येकाच्या हृदयात पोहोचलेला आहे, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे.
उद्याच्या मेळाव्यासाठी जनतेला काय आवाहन करणार?
उद्याच्या मेळाव्यामध्ये आम्ही जनतेला हे आवाहन करतोय की मराठवाड्यातील जास्तीत जास्त तरुणांनी या आणि या दुष्काळ भागातील शेतकऱ्याच्या मुलांनी आता गावात जास्त वेळ न थांबता शहराच्या दिशेने यावं आणि मिळेल तो उद्योगधंदा करावा. त्यासाठी लागणारी जागा, भांडवल, ट्रेनिंग, लायसन हे सगळं आम्ही त्यांना देणार आहोत. एका भावानी गावात थांबा, दुसऱ्या भावानी शहरामध्ये या. गावचा पण विकास करू आणि शहराचा पण विकास करू.
ओके, धन्यवाद.
या आझाद मैदान असो किंवा सगळ्या बऱ्यापैकी मेळाव्यांना मी हजर असायचो. आरक्षणाची पार्श्वभूमी दोनच असतात, सामाजिक आणि शैक्षणिक मागासलेपण. काही राजकारणातील लोक असे काही म्हणजे स्टेटमेंट करतात की आर्थिक निकषावर आरक्षण दिलं पाहिजे. पहिले संविधान वाचा, अभ्यास करा. चार चार पाच पाच वेळा संसदेत बसलेल्या लोकांना जर हे कळत नसेल तर विचार करण्यासारखी गोष्ट आहे. कोणत्याही व्यक्तीला आर्थिक निकषावर आरक्षण देता येत नाही. आरक्षणाचे दोनच पॅरामीटर आहेत, शैक्षणिक आणि सामाजिक मागासलेपण. आणि या संदर्भात वेळोवेळी अनेक समित्यांनी हे सिद्ध करून दाखवलेलं आहे. समिती असेल, त्याच्यापूर्वीचे कालेलकर समिती असतील, बाकीचे काही दोन चार समिती, या सगळ्यांचे जे निकष होते की समाज मराठाच नाही, कोणताही समाज सामाजिक आणि शैक्षणिकरित्या मागासला असेल तर त्याला आरक्षण दिलं पाहिजे. ही संविधानाची घटनेची चौकट आहे. आणि तुम्हाला सांगितलं तर धक्का बसेल, मराठा समाजातील फक्त 4% मुलं, परत रिपीट करतो, फक्त 4% मुलं ग्रॅज्युएट होतात. हे मराठा समाजाचं शैक्षणिक मागासलेपण आहे. दुसरी गोष्ट, सामाजिक मागासलेपण. मराठा समाजामध्ये आजही बऱ्याच ठिकाणी आपल्याला अंधश्रद्धा, चुकीच्या रूढी परंपरा याच्यामुळे त्यांचा बळी जाणं, महिलांचं शोषण होणं, अशा अनेक गोष्टी समाजात होत असतात. त्यामुळे सामाजिक आणि शैक्षणिक या दोन्ही निकषामध्ये मराठा समाज बसतो आणि म्हणून मराठा समाजाला आरक्षण दिलंच गेलं पाहिजे. आणि ते 1992लाच मिळालं असतं, परंतु ज्यांना असं वाटत होतं की मराठ्यांची प्रगती होऊ नये, त्यांनी 23 मार्च 1994ला GR काढला आणि मराठ्यांचं त्या GRमुळे वाटोळं झालं.
कोणत्या कॅटेगरीमधून मिळायला पाहिजे?
मराठ्यांना एक लक्षात घ्या, आता ह्याच्यात दोन गोष्टी आहेत. तर काही लोक म्हणतात की मर्यादा वाढवा, त्याच्याची कॅप वाढवा, 50 की केंद्राने दिलं पाहिजे, राज्याने दिलं पाहिजे.
संपूर्ण महाराष्ट्रात, महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा मराठा आरक्षणाच्या आंदोलनाने धग पेटती आहे, मोठं आंदोलन उभं राहिलेलं आहे. सर्व सर्व राजकीय पक्षांनी आपल्या भूमिका स्पष्ट केल्या. आपल्या पक्षाची भूमिका काय?
बिलकुल, सर्वांनी आपापल्या भूमिका सांगितलेल्या आहेत. आमची पण एक निश्चित भूमिका असणार. आमचा पहिलाच दसरा मेळावा आहे, तरी पण सुद्धा आपल्याला यासाठी थोडं इतिहासात जावं लागेल. इतिहास वाचणं खूप गरजेचं आहे. इतिहास वाचल्याच्या नंतरच आपला भूगोल ठीक होईल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे आरक्षण दिलं होतं ते राज्यघटनेचा अभ्यास करावा लागेल.
राजकारण्यांनी हे 10 वर्ष संपवायचं होतं ते होतं राजकीय आरक्षण. ते आरक्षण न संपवता आपल्या फायद्यासाठी धर्मावर आधारित हे राजकारण पुढं चालू केलं आणि खरोखर यामध्ये जो समानतेचा अधिकार पाहिजे, म्हणजे जी इक्विलिटी दिलेली आहे त्या समानतेवर हे पाहिजे. कारण त्यावेळेस ज्या मायनॉरिटीज होत्या त्यांचं आर्थिक शोषण होत होतं, सामाजिक शोषण होत होतं. तर या सर्व अनुषंगाने आमच्या पक्षाचं हेच ध्येय धोरण आहे की आरक्षण योग्य त्या व्यक्तींनाच भेटायला हवं, तो कोणत्याही समाजाचा असो, आणि खरोखरच याच्यावर मंथन करायला हवं. बस.
मराठा समाजाच्या आरक्षणावरती सांगा.